आता मला समजलं की आपल्याकडे मला वाटतं काहीतरी एकोणीसशे त्र्याहत्तर पंच्याहत्तर पासून घराच्या जागेचे नावावर व्हायचा हो प्रश्न आहे किती आमदार झाले असतील कधी बसून भाऊ विषय इथं वसंत मध्ये एकाहत्तर पासून विषय साडेतीनशे घरकुल येऊन राहणारी गेली खरं का तुम्ही विचार करा एकोणीशे एकाहत्तर पासून जर तुमच्या नावावर तुमची जागा होत नसेल तर एका एकाहत्तर पासून किती आमदार झाले असतील मला सांगा की तुम्ही आंदोलन करायचा प्रयत्न केला उपोषण करायचा प्रयत्न केला तुमचं उपोषण दाबायचा प्रयत्न झाला वरून पोलिसाकडून तुमचे उप उपोषण तुमचे मुवीच काढायचा प्रश्न झाला तुम्हाला होस करून लावायचा प्रयत्न झाला झाला का नाही तुमच्या हक्काचा विषय आहे तो नाईक साहेबांनी तुम्हाला पुनर्वसन झालं झळण झालं म्हणून इकडं तुमचं पुनर्वसन केलं त्याचा लेआउट झाला त्याचे आदेश झाला तुम्ही वर्षानुवर्ष इतर पन्नास वर्ष होऊन गेले असतील तर आता तुम्ही घरपट्टी भरताय पालीपट्टी भरताय सर टॅक्स तर भरताय की नाही फुकून राहताय तुम्ही तर मग ह्या सगळ्या गोष्टी होत असताना जर तुमची जागा तुमच्या नावावर होत नाही तर इथलं प्रशासन काय करत इथले आमदार काय करतात